हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मेडशी येथे चिमुकल्यांनी काढली तिरंगा रॅली. तेरा ऑगस्ट रोजी मेडशी येथील संस्कार विद्या मंदिराच्या वतीने हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत तिरंगा रॅली मुख्याध्यापक पोदामे मॅडम यांच्या मार्गदर्शनात आयोजित करण्यात आली होती. दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी संपूर्ण गावातून तिरंगा रॅली काढण्यात आली. त्यामध्ये भारत मातेचे सेवक आम्ही, तिरंग्याचे रक्षक आम्ही, देश की रक्षा कौन करेंगे कौन करेंगे, हम करेंगे हम करेंगे, हर घर तिरंगा घर घर तिरंगा असे विविध देशभक्तीपर नारे लावून वातावरण निर्मिती करण्यात आली. विद्यार्थ्यांची देशभक्तीपर नारे आणि देशभक्तीपर गीताने संपूर्ण मेडशी दुमदुमून गेली. विद्यार्थी तिरंगा उंचावत विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा हे देशभक्तीपर गीत सुरात म्हणत होते. अतिशय सुंदर आणि शिस्तबद्ध असलेल्या तिरंगा रॅलीचे गावकऱ्यांनी कौतुक केले. यामध्ये दोनशे तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सदर तिरंगा रॅलीमध्ये शाळेचे मुख्याध्यापक पोदाडे, शिक्षक Rathod sir, Thakare sir, Chatarkar sir, Avchar sir, Ghate madam, Mayuri madam, Gayatri madam, Shabnam madam, Mishra madam, Anjum madam, Devkar madam, Kharat madam, Ghuge madam, Chatarkar madam, Garje madam, Shweta madam तसेच कर्मचारी संघबुद्धी फाजलभाई, बिबेताई, चोतमलताई व संगीत शिक्षक स्वप्नील ताडे, शिवप्रसाद पिंपळकर, निखिल श्रीवास्तव यांच्यासह वर्ग तिसरी ते सातवीचे विद्यार्थी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोयल पठाण, मेडशी.
भारत माता की इन्कलाब, इन्कलाब, भारत माता की, भारत माता की इन्कलाब, इन्कलाब, भारत माता की, भारत माता की इन्कलाब, इन्कलाब, भारत माता की, भारत माता की इन्कलाब, इन्कलाब,
पंखा धुले. अरे.
चालूच आहे ना हे? नाही, ते एकच चालू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.